सत्ता स्थापना ही पाच तारीखला होणार आहे हे सर्वांना माहिती आहे. परंतु ज्या प्रकारे वेगवेगळ्या तर्कवितर्क लढविले जातात त्याच्यामुळे मला ही प्रेस कॉन्फरन्स घ्यायला लागली. खरं तर अनेक वेळेला मुख्य प्रवक्ता म्हणून मी प्रेस अगदी इमर्जन्सी असेल त्याच वेळेला घेत असतो आणि मी अतिशय स्पष्टपणे सांगतो की आमचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, जे सध्या काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत, त्यांचा ह्या ही प्रक्रिया डिले होण्यामध्ये कुठलाही हात नाही. त्यांनी पाच दिवसापूर्वी प्रेस घेऊन स्पष्ट केलेलं आहे की जो निर्णय मोदी साहेब आणि शहासाहेब घेतील किंवा नड्डासाहेब घेतील तो आपल्यावर बंधनकारक असेल. भाजपची निवड प्रक्रिया कधी व्हावी, हा भाजप मोठा पक्ष आहे, राष्ट्रीय पक्ष आहे, त्यांच्या लेवलला ते ठरतं आणि त्यावेळेला ते त्याच्या मीटिंग घेतात. आणि त्याच्यामुळे सातत्याने मीडियामध्ये असं येतं आहे की मुख्यमंत्र्यांनी आजच्या मीटिंग रद्द केलेल्या आहे. आज खरं तर कुठलीही मीटिंग ठरलेली नव्हती. अशी ठरली असेल तर कोणी ते सांगावं कुठल्या वेळेला ठरलेली होती. ते आजारी आहेत ही वस्तुस्थिती आहे आणि अशी वस्तुस्थिती असताना मीटिंग नसेल तर मुद्दाम या ठिकाणी येण्याचं कोणतंही कारण नाही. ज्यावेळेला मीटिंग असेल त्यावेळेला ते अवश्य त्या मीटिंगमध्ये सहभागी होणार आहेत आणि त्या मीटिंगमध्ये जो काय जी काय चर्चा होईल ही शेवटी दिल्लीमध्ये जाणार आणि दिल्लीवरून फायनल निर्णय ह्या संदर्भातला येणार आणि जो काय निर्णय होईल तो आपल्याला शंभर टक्के मान्य आहे हे स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेब हे निर्विवादपणे महायुतीबरोबर आहेत आणि मुळातच ही महायुती ही आता पूर्वी आमची युती होती. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब ज्यावेळेला एकत्र आले त्यावेळेला युती पुन्हा एकदा पुनर्स्थापित झाली महाराष्ट्रामध्ये आणि त्याच्यानंतर त्या युतीने केलेली कामं बघून अजितदादा त्याच्यामध्ये सहभागी झाले आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आम्ही आता आता ह्याला महायुती म्हणतो. महायुतीने अतिशय चांगला असा परफॉर्मन्स हा इलेक्शनमध्ये केलेला आहे. त्याच्यामुळे जे विरोधक आता जवळजवळ त्यांना अतिशय कमी जागा मिळाल्या, आम्ही काय असा कुठला शब्द वापरणार नाही, परंतु अशा तऱ्हेच्या जागा कमी मिळाल्या की हे अपयश कशा तऱ्हेने त्याचं समर्थन करायचं याला ते वेगवेगळी कारणं शोधतायत. अशा वेळेला आमची जर तारीख ठरलेली असेल मुख्यमंत्री यांच्या शपथविधीची आणि सरकारच्या शपथविधीची तर त्याच्यावर अधिकची चर्चा करण्याची कुठलीही आवश्यकता नाही आहे. आणि जे काय उलटंसुलटं बोललं जातं मीडियाच्या माध्यमातून, कोणी जर बोलत असेल, मला सर्वांनाच सांगायचं, आमच्या पक्षातल्या लोकांना सांगायचं, कोणी ह्याच्यावर कुठलेही कॉमेंट्स करायचे नाही आहेत. एकदा मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की आदरणीय पंतप्रधान महोदय जो काय निर्णय देतील आपल्याला मान्य आहे. त्याच्यामुळे हा विषय आमच्या दृष्टीने संपलेला आहे. काही लोकांनी आदरणीय श्रीकांत शिंदे साहेबांचं नाव त्याच्यामध्ये घेण्याचा प्रयत्न केला. अशी कुठलीही ऑफिशियल अनाउन्समेंट नसताना काहीतरी तर्क काढायचा आणि त्याच्यामधून बातमी बनवायची हे कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण एक मोठा असा विजय आमच्या युतीने मिळवलेला आहे. विशेषतः ज्यावेळेला ही युती स्थापन झाली आणि लोकसभेमध्ये थोड्याशा जागा कमी झाल्यानंतर ज्या प्रकारे आमच्या महायुतीची अवहेलना करण्यात आली त्याला योग्य असा उत्तर हे आमच्या महायुतीने दिलेलं आहे. निर्विवादपणे आपलं वर्चस्व महाराष्ट्रावर प्रस्थापित केलेलं आहे आणि त्याच्यामुळे हा विजय हा ज्याप्रमाणे मोदी साहेबांच्या नेतृत्वाचा आहे, शहासाहेबांच्या नेतृत्वाचा आहे, तसाच तो महाराष्ट्रामध्ये आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब यांनी जे नेतृत्व सुरुवातीच्या काळात दिलं आणि नंतर त्याच्यामध्ये अजितदादा सामील झाले, त्या महायुतीचा हा निर्विवाद असा विजय आहे आणि ह्या विजयाला कुठेही गालबोट लागू नये या दृष्टीने सर्वांनी विश्वास ठेवावा की आमच्याकडून कोणत्याही प्रकारे उशीर झालेला नाही, उशीर होणार नाही आणि एकनाथ शिंदे साहेबांचं पूर्ण सहकार्य हे या संदर्भात राहणार आहे. आणि ते सुद्धा नेते आहेत, त्याच्यामुळे तीन नेते एकत्र बसायचे हे जे वरवरच्यावर सांगितलं जातं, त्यांची ज्याला बैठक ठरेल त्याला ते इथेही बसतील आणि दिल्लीला सुद्धा जातील आणि महाराष्ट्राला अतिशय चांगलं असं सरकार देतील आणि ज्याच्यामधून महाराष्ट्र हे देशातलं आघाडीचं राज्य आहे आणि त्याच्यामुळे त्याचा लौकिक कायम ठेवण्याच्या बाबतीत एकनाथ शिंदे साहेब हे महायुतीबरोबर ठामपणे आहेत एवढं मी आपल्याला निश्चितपणे सांगतो.